श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 24 एप्रिल वरुथिनी एकादशी. तुम्ही हे एक पदार्थ जरूर खा, पैसा भरपूर येईल. प्रिय भक्तांनो, 24 एप्रिल रोजी वरुथिनी एकादशीच्या रात्री जो कोणी हे एक पदार्थ खातो त्याचे घर भरपूर पैशाने भरलेले असेल. आज आम्ही तुम्हाला 24 एप्रिल रोजी येणाऱ्या वरुथिनी एकादशीबद्दल एक खास गोष्ट सांगणार आहोत. जर तुम्ही या दिवशी रात्री एक खास पदार्थ खाल्लात तर तुमच्या घरात पैशांचे आशीर्वाद इतके वाढतील की तुम्हाला कधीही कमतरता जाणवणार नाही. महिला मुलांच्या सुखासाठी, घराच्या समृद्धीसाठी आणि मानसिक शांतीसाठी या एकादशीचे व्रत पाळतात. भाविकांनो, वरुथिनी एकादशीच्या दिवशी स्नान केल्याने सर्व दुःखे आणि समस्या दूर होतात असे मानले जाते. त्याचप्रमाणे वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. जरी उपवास बहुतेक वेळा पाणीविरहित असतो, परंतु या दिवशी रात्री एक गोष्ट जरूर खावी. यामुळे केवळ संपत्ती वाढेलच, पण तुम्ही ज्या कामात हात लावाल त्यात तुम्हाला यश मिळेल. प्रिय भक्तांनो, हे छोटेसे काम करा जेणेकरून वर्षभर त्यांच्या घरात संपत्ती टिकून राहते. 24 एप्रिलची वरुथिनी एकादशी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी जो कोणी भक्त हे काम करतो त्याच्या जीवनातील दुःख, वेदना आणि समस्या निघून जातात. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे इतके आशीर्वाद मिळतात की माणसाला इकडे तिकडे धावपळ करावी लागत नाही. सुख आणि समृद्धी आपोआप येते. भाविकांना, माता आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा आणि वरुथिनी एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत ज्यामुळे केवळ फायदे होतील हे जाणून घ्यावे. सोबतच या दिवशी तुळशीला एक खास वस्तू बांधणे देखील खूप शुभ मानले जाते. वरुथिनी एकादशी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. केलेले दान अनेकविध फळे देते. प्रिय भक्तांनो, राहुदोष असो किंवा पितृदोष, या दिवसाच्या उपायांनी सर्व काही दूर केले जाऊ शकते. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात वारंवार येणाऱ्या अपयशांमुळे त्रस्त असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असू शकतो. हा दिवस तुम्हाला नवीन यशाकडे घेऊन जाऊ शकतो. जो कोणी भक्त खऱ्या मनाने कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय भगवान विष्णू लिहितो त्याला नक्कीच फायदा होतो. भक्तांनो, यासोबतच आम्ही तुम्हाला 24 एप्रिल रोजी अशी कोणती वस्तू खरेदी करावी जी आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणेल हे देखील सांगणार आहोत. ती गोष्ट घरी आणा आणि मग पहा तुमचे नशीब कसे बदलते. म्हणून प्रिय भक्तांनो, वरुथिनी एकादशीच्या दिवशी ही एक गोष्ट घरी आणा, त्यामुळे तुमची संपत्ती प्रचंड वाढेल. जय माता राणी लिहा. आमचा संकल्प सार्वजनिक सेवा आणि सार्वजनिक कल्याण आहे.
आम्ही प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक माहितीपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. आम्ही ते मोफत देत राहू, जेणेकरून तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप फायदे मिळतील. माता राणीचे अनंत आशीर्वाद तुमच्या सर्व भक्तांवर राहोत. वरुथिनी एकादशीच्या दिवशी जर तुम्ही या गोष्टी खाण्यासोबत आणखी एक गोष्ट घरी आणली तर तुमच्या घरात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. तुमचे घर नेहमीच समृद्ध राहील आणि तुम्हाला सतत लाभ मिळत राहतील. प्रिय भक्तांनो, बरेच लोक व्हिडिओमध्ये पाहतात किंवा कापतात, अशा लोकांना आयुष्यात यश मिळत नाही. आई आणि भगिनींनो, कृपया व्हिडिओ पूर्णपणे पहा, मध्ये मध्ये पाहू नका. फक्त 10 ते 15 मिनिटे द्या. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल येऊ शकतात. तुम्हाला नवीन यश मिळू शकते. तुम्हाला नवीन यश मिळू लागेल. भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगू की तुळशीत कोणती वस्तू बांधावी जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरात येईल आणि संपत्ती येईल, त्याची कमतरता कधीच नसते. यानंतर आम्ही तुम्हाला सांगू की नवीन वर्षाच्या शुभ दिवशी कोणती गोष्ट खावी. जर तुम्ही ती गोष्ट खाल्ली तर ती मंत्रांनी सिद्ध होते आणि त्याचा परिणाम इतका चांगला होतो की तुम्हाला स्वतःला विश्वासच बसणार नाही की तुम्हाला इतका मोठा फायदा कसा झाला. म्हणून प्रिय भक्तांनो, माता आणि भगिनींनो, आता आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत, जे Glow Marathi चॅनल तुम्हाला कधीही चुकीची माहिती देत नाही. आम्ही सांगितलेल्या गोष्टी पूर्णपणे खऱ्या आहेत, ज्याचा परिणाम तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यात पाहू शकता. सांगितलेला कोणताही उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, जय भगवान विष्णू नक्की लिहा. भक्तांनो, तुम्हीही एका रात्रीत करोडपती होऊ शकता. आजच तुळशीच्या रोपात ती एक गोष्ट बांधा. वास्तुशास्त्रात तुळशीचे विशेष महत्त्व, त्याचे महत्त्व स्पष्ट केले आहे. असे म्हटले जाते की घरात ठेवलेला तुळशीचा वनस्पती देखील व्यक्तीचे भाग्य बदलू शकतो. आई तुळशीला प्रसन्न ठेवण्याने घरात धन, सुख, समृद्धी येते. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी तुळशीच्या वनस्पतीमध्ये वास करते आणि दररोज तुळशीला पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. वास्तुशास्त्रात तुळशीशी संबंधित काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या खूप उपयुक्त मानल्या जातात. भक्तांनी या गोष्टीचा अवलंब केल्याने आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. शास्त्रानुसार तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूला अर्पण केलेले अर्पण अपूर्ण मानले जाते.
वरुथिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला तुळशी अर्पण करावी. जर तुम्ही भगवान विष्णूला प्रसन्न केले तर देवी लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. प्रिय भक्तांनो, तुळशी भगवान विष्णूंची अर्धी रूप असल्याने तुळशीचा वापर करून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवू शकतो, कारण तुळशीला देवी लक्ष्मीचे एक रूप देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी तिची पूजा केल्याने केवळ देवी लक्ष्मीचाच नाही तर भगवान विष्णूंचाही आशीर्वाद मिळतो. वास्तुशास्त्र म्हणते की तुळशीशी संबंधित हे उपाय केल्याने निश्चितच चांगले परिणाम मिळतात. माता आणि भगिनींनो, आपण सर्वांना सांगूया की नवीन वर्षात म्हणजेच वरुथिनी एकादशीच्या दिवशी वास्तुशास्त्रात तुळशीशी संबंधित अनेक उपाय सांगितले आहेत. भक्तांनो, यापैकी एक उपाय तुमचे नशीब बदलू शकतो. यासाठी एक छोटासा कळवा घ्या आणि तो तुळशीच्या रोपाला बांधा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मात कलाव हे रक्षासूत्र मानले जाते, म्हणून ते तुळशीच्या रोपावर बांधल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. प्रिय भक्तांनो, वरुथिनी एकादशीला तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करा. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण केल्याने झाड हिरवेगार राहील आणि तुळशीची कृपाही कायम राहील. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रात दररोज तुळशीची पूजा करण्याचा सल्ला दिला आहे. भाविकांनो, घरातील महिलांनी दररोज सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे घरात आनंद आणि शांती राहते. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एकादशी आणि सोमवार तुळशीला पाणी अर्पण करू नये. असे मानले जाते की तुळशी माता या दिवशी उपवास करते आणि पाणी अर्पण केल्याने तिचा उपवास मोडतो. प्रिय भक्तांनो, जेव्हा तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करता तेव्हा लक्षात ठेवा की पाणी पायावर पडू नये, हा अपमान मानला जातो. भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की दररोज तुळशीचे दर्शन घेतल्याने स्वर्गाची प्राप्ती होते आणि तुळशीचे सेवन केल्याने सर्व पापे नष्ट होतात. भक्तांनो, तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे आणि ते पूर्व किंवा उत्तर दिशेने लावणे खूप शुभ मानले जाते. तुळशीच्या कुंडीत दुसरे कोणतेही रोप उगवले तर ते काढून टाकावे. जर तुळशीची नवीन रोपे स्वतःहून वाढली तर ती गरजू व्यक्तीला दान करावी. असे म्हटले जाते की जेव्हा घरात एकापेक्षा जास्त तुळशीची झाडे स्वतःहून वाढू लागतात तेव्हा समजा की देवी लक्ष्मीचे आगमन झाले आहे. प्रिय भक्तांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की महिला त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटांशी लढण्यासाठी आणि त्यावर विजय मिळवण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत पाळतात.
25 तारखेला वरुथिनी एकादशी भाद्राची छाया असेल, कारण हा दिवस 24 एप्रिल रोजी आहे. हा वर्षातील सर्वात मोठा हिंदू सण मानला जातो. सर्व एकादशींमध्ये ही वरुथिनी एकादशी सर्वात प्रभावी मानली जाते. भक्तांनो, काही दिवस आधीच त्याचा परिणाम दिसून येतो. तर अशा परिस्थितीत हा सण टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत, पूजा कशी करावी, उपवास कोणत्या वेळी ठेवावा आणि उपवास कधी सोडावा, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. प्रिय भक्तांनो, तुम्हाला माहिती आहेच की एकादशीचा उपवास पाण्याशिवाय ठेवला जातो, जो महिला पाळतात. परंतु उपवासाच्या वेळी काही पदार्थ खाऊ शकतात. तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे पूजा केल्यानंतर तुळशीची पाने घ्या आणि ती भगवान विष्णूंना अर्पण करा. नंतर वरुथिनी एकादशीच्या रात्री ती पाने उचलून खा. भक्तांनो, तुम्ही ती पाने खाल्ल्याबरोबर तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचे दिव्यत्व अनुभवायला मिळेल आणि तुम्ही तुमच्या मनातील इच्छा सांगून उपवास सोडू शकता. उपवासाच्या काळात तुम्ही मांसाहारी पदार्थ वापरू नये, हे चुकूनही करू नये. हिंदू धर्मात तामसिक अन्न खाणाऱ्या व्यक्तीला पापी मानली जाते. जे तामसिक अन्न खातात ते मांसाहारी सारखेच असतात असे म्हटले जाते. म्हणून प्रिय भक्तांनो, तुम्ही तामसिक अन्न टाळावे. तुम्ही फळे इत्यादी खाऊ शकता. वरुथिनी एकादशी 2025 रोजी व्रत करणाऱ्या भाविकांनी फक्त सात्विक आणि शुद्ध अन्न घ्यावे. या दिवशी उपवासासाठी काही पदार्थ शुभ मानले जातात, तर काही पदार्थ पूर्णपणे टाळावेत. उपवासाच्या वेळी भक्तांनी काय खावे? केळी, सफरचंद, द्राक्षे, पपई, डाळिंब आणि नारळ पाणी यांसारखी फळे सेवन करता येतात. याशिवाय साबुदाणा, साबुदाणा खिचडी, खीर, मखणा, भाजलेली मखणा, मखणा खीर किंवा भाजी, पाण्याचे तांबूस पीठ, गव्हाचे पीठ, पराठे, पुरी, हलवा, दूध आणि दुधाचे पदार्थ, दही, सरबत, चीज, रताळे आणि बटाटे, उकडलेले किंवा गूळ यांचा वापर केला जाऊ शकतो. प्रिय भक्तांनो, गोडपणासाठी फक्त सैंधव मीठ वापरा. उपवासात काय खाऊ नये? काही गोष्टी पूर्णपणे टाळाव्यात, जसे की धान्य, गहू, तांदूळ, बार्ली आणि साधे मीठ. कांदा आणि लसूण हे तामसिक मानले जातात, म्हणून ते खाऊ नयेत. हळद, गरम मसाला, मोहरी इत्यादी मसाले देखील निषिद्ध आहेत. मांसाहार आणि मद्य अजिबात सेवन करू नये. भाविकांनी तळलेले, तेलकट आणि मसालेदार अन्न खाऊ नये. चहा आणि कॉफी देखील टाळा. त्याऐवजी तुम्ही दूध किंवा हर्बल चहा पिऊ शकता. हिंदू धर्मात वरुथिनी एकादशीचे खूप महत्त्व आहे. हे व्रत केल्याने पुरुष आणि महिला दोघांनाही फायदा होतो. वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने जुनी पापे नष्ट होतात आणि मानसिक शांती मिळते आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतात.
प्रिय भक्तांनो, या दिवशी जप, ध्यान आणि दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. 2025च्या वरुथिनी एकादशीमध्ये पूजेचा शुभ मुहूर्त खालीलप्रमाणे आहे. हिंदू कॅलेंडरनुसार वरुथिनी एकादशी हा एक महत्त्वाचा व्रत आहे, जो वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला पाळला जातो. या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. वरुथिनी म्हणजे भक्तांचे रक्षण करणारी. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. हे व्रत पुण्यपूर्ण मोक्ष आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून संरक्षण करणारे व्रत मानले जाते. पूजेची पद्धत. दशमी तिथीच्या एक दिवस आधी म्हणजे सात्विक अन्न खा आणि ब्रह्मचर्य पाळा. वरुथिनी एकादशीला सकाळी स्नान करा आणि भगवान विष्णूंची पूजा करा. प्रिय भक्तांनो, व्रत ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि रात्री जागरण आणि भजन कीर्तन करा. वरुथिनी एकादशीच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्यावे. जेवण दिल्यानंतर उपवास सोडा. 24 एप्रिल रोजी दुपारी 2:30 ते 5 वाजेपर्यंत उपवास सोडण्याची वेळ असेल. भाविकांनो, तुम्ही या वेळेत उपवास सोडू शकता. वरुथिनी एकादशी 2025मध्ये 23 एप्रिल रोजी सकाळी 6:13 वाजता सुरू होईल आणि 24 एप्रिल रोजी दुपारी 4:02 वाजता संपेल. या वेळेत तुम्ही उपवासाशी संबंधित सर्व पूजा करू शकता. भगवान विष्णूंची पूजा करणे आणि उपवास पाळणे विशेष परिणाम देते. प्रिय भक्तांनो, सांगितलेले नियम लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ही माहिती शास्त्रांवर आधारित आहे. उन्हाळ्यात गाईला पाणी द्या आणि हिवाळ्यात गूळ खाऊ घाला. विशेषतः वरुथिनी एकादशीच्या दिवशी गाईला गूळ द्यावा. उन्हाळ्यात गायींना हिरवा चारा किंवा गूळ खाऊ घालणे शुभ मानले जाते. गायीशी संबंधित काही चिन्हे शुभ आणि अशुभ देखील मानली जातात. भक्तांनो, जर गाय धावताना अडखळली आणि दूध सांडले तर हे एक अशुभ शकून आहे. परंतु जर एखादी गाय प्रवासाला निघताना आपल्या वासराला दूध पाजताना दिसली तर ती यात्रा यशस्वी मानली जाते. प्रवासात जाताना गायीचा आवाज ऐकणे आणि रात्री तिचा ओरडणे देखील शुभ मानले जाते. गायीला वाईट वागणूक देऊ नये. प्रिय भक्तांनो, आजकाल गायीला राष्ट्रीय प्राणी बनवून त्यांना अधिकार देण्याच्या चर्चा आहेत. पण जेव्हा गाय दूध देणे थांबवते तेव्हा लोक त्यांना रस्त्यावर सोडून देतात. काही जण त्यांना काठ्यांनी मारतात तर काही त्यांच्यावर पाणी ओततात, ज्यामुळे ते आजारी पडतात आणि मरतात. शास्त्रांमध्ये गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. जो माणूस गायीला मारतो तो आईला मारल्यासारखे पाप करतो आणि त्याला नरकात दुःख भोगावे लागते. भक्तांनो, गौतम मुनींनी एकदा चुकून एका गायीला काठीने मारले, ज्यामुळे ती मेली. या पापापासून मुक्त होण्यासाठी त्याला वर्षानुवर्षे तपश्चर्या करावी लागली. म्हणून वरुथिनी एकादशीला गायीची सेवा करणे हे खूप पुण्यपूर्ण कर्म मानले जाते.
या एकादशीला भगवान श्रीकृष्णाने बैलाच्या रूपात आलेल्या वृद्धाश्रमातील राक्षसाचा वध केला होता. प्रिय भक्तांनो, ज्यांच्यापासून मुक्तीसाठी भगवान श्रीकृष्णाने सर्व तीर्थक्षेत्रांना एका तलावात बोलावले होते आणि त्या तलावात स्नान करून ते पापांपासून मुक्त झाले. भक्तांनो, पाणी पिणाऱ्या गायीला हकलून लावणे हे मोठे पाप मानले जाते. गायीला त्रास देणारे लोक पापांचे दोषी आहेत, परंतु गायीची सेवा करणारे स्वर्ग प्राप्त करतात आणि त्यांचा पुढचा जन्म सुखी कुटुंबात होतो. विश्रांती घेणाऱ्या गायीला कधीही त्रास देऊ नये. प्रिय भक्तांनो, असे केल्याने मागील जन्मातील जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेले पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला गोलोकात स्थान मिळते. गायीला काठीने मारून किंवा पाणी ओतून उठवणे हे मोठे पाप मानले जाते. असे म्हटले जाते की जो माणूस असे करतो त्याला पुढील जन्मात दुःख भोगावे लागते. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जे गायींची सेवा करतात त्यांना जीवनातील सर्व सुखसोयी मिळतात. भक्तांनो, माणसाने फक्त गायीच्या वासराचे उरलेले दूध प्यावे, परंतु काही लोक वासरासाठी उरलेले दूधही काढून टाकतात, जे पाप मानले जाते. असे दूध पिणे किंवा बाहेर काढणे अयोग्य आहे. शास्त्रांमध्ये गाय आणि बैल यांच्या पाठीवर बसणे हे महापाप असल्याचे म्हटले आहे. असे करणाऱ्यांना नरकात दुःख भोगावे लागते. नंदीने स्वतःच्या इच्छेने भगवान शिवाचे वाहन बनण्याचे मान्य केले होते, म्हणून प्रिय भक्तांनो, तो अपवाद आहे. शास्त्रांमध्ये गायीचे दान करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते, परंतु आजारी आणि वृद्ध गायीचे दान करू नये. कठोपनिषदातील कथेनुसार नचिकेताने त्यांच्या वडिलांच्या जुन्या गायी दान करण्यास आक्षेप घेतला होता. दूध देणारे आणि गाय आणि तिचे वासरू दान केल्याने मोठे पुण्य आणि स्वर्गात स्थान मिळते. जेव्हा सूर्य, चंद्र, मंगळ किंवा शुक्र राहूशी युती करतात तेव्हा पितृदोष तयार होतो. भक्तांनो, सूर्याचा संबंध पित्याशी आहे आणि मंगळाचा संबंध रक्ताशी आहे. जर शनी, राहू आणि केतू सूर्यावर दृष्टी देत असतील आणि मंगळ राहू किंवा केतूशी युती करत असेल तर पितृदोष तयार होतो, ज्यामुळे जीवनातील संघर्ष वाढतो. या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी दररोज किंवा कोणत्याही वरुथिनी एकादशीला गायीला रोटी, गूळ किंवा चारा खायला घालणे फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.